माझ्या ना ब्लड मध्ये शिकवणं आहे. तुम्ही मला फक्त असे 4-5 पोरं हातात देऊन तर टाका, मग बघा मी त्यांना कसं एज्युकेट करून सोडते की नाही. मग माझ्यामुळे कितीतरी लोकांचे संसार असे सुखाचे चालले.
रविवारची हास्य जत्रामध्ये प्रसाद आणि लॉलीची जी धमाल जोडी आहे ती पुन्हा एकदा आपल्या भेटीला येणार आहे आणि यंदा lolly पुन्हा एकदा हास्य धिंगाणा करताना दिसणार आहे. खरं तर झालंय असं की लॉलीला आता बनायचं आहे शिक्षिका आणि त्यासाठी तिने आणले आहेत प्रसादच्या नाकी नऊ. काय नेमकी धमाल करणार आहे lolly आणि पुन्हा एकदा काय धमाल धिंगाणा घालणार या मंचावर, त्याची एक खास झलक या व्हिडिओमधून फक्त तुमच्यासाठी.
हे बघा, हे असं नाही, त्यासाठी काही पात्रता लागते शिक्षणासाठी. आहे का तुमच्याकडे? आ?
बाबूजी कर देणं छोटी बात.
नीट बोला ना, नीट बोला ना. कशाला ते नको ते, नीट बोला ना. मी बोलतोय ना नीट.
शिक्षकांनी शिकलंच पाहिजे का? तुम्हीच लिवताना फळ्यावर. अनुभव हाच मोठा शिक्षक असतो आणि मला तर केवढा मोठा अनुभव आहे. माझ्या ना ब्लड मध्ये शिकवणं आहे. तुम्ही मला फक्त असे 4-5 पोरं हातात देऊन तर टाका, मग बघा मी त्यांना कसं एज्युकेट करून सोडते की नाही. मग माझ्यामुळे कितीतरी लोकांचे संसार असे सुखाचे चालले. घरोघरी लोक सुखाने संसार करतायत.
सुखाने संसार करतायत? कुठलं शिक्षण दिलं तुम्ही?
मी कुठल्याही पद्धतीचं शिक्षण देऊ शकते सर. मी ना बोनची शिक्षिका आहे.
हाडाची.
बोनची.
एक बोनची शिक्षण हे काय?
मी ना अशी हाडाची शिक्षिका आहे सर.
अच्छा, बोन बोन. हा हा.
हा, तुम्ही मला फक्त एक संधी देऊन बघा. तुम्ही फक्त मला संधी द्या, बघा मी असं शिकवते ना सगळ्यांना. मला ना पुढची पिढी घडवायची आहे. I want to reproduce whole generation.
अरे काय बडबडतायत?
Only one chance.
हे कुठलं इंग्लिश आहे? रिप्रोड्यूस होल जनरेशन हे काय आहे? आणि असं इंग्लिश कुठल्या वर्गात शिकवणार आहात तुम्ही?
मी कुठल्याही वर्गाला शिकवू शकते. मॉन्टेसोरी, नरुसुरी, प्रायमरी, सेकंडरी, कुठल्याही वर्गाला शिकवू शकते मी.
हे कुठले आहे ते? डुरी सुरी कुरी पुरी सगळं एक सुरी होतंय, कळतंय?
Once again poor try of शाब्दिक joke, and this joke is also dashing.
आपटला
No no no, deep deep dashing.
म्हणजे?
धपाधप आपटला.
Hello Lolly ma'am.
Hello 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 everyone. Please please don't click, don't flush please. आता जे काही फ्लश्ड तिकडं सगळं तिकडं.
Karnaz, who is coming? Johnny Johnny yes papa, looking hasya jatra हा बाबा. आणि मग एकदम हा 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 हा.
ऐका, ऐका ना, ऐका ना मॅडम, काय करतायत अहो? सर इथे गेस्ट म्हणून आलेत, हे कोणतं लहान मुलाचं गाणं ऐकवताय त्यांना?
मग मी काय रॉंग टेलली? जॉनी जॉनी येस पापा ते कॉमेडीचे पापाच आहेत.
Correct correct.
मग त्यांचा छोटा छत्री असो, मुन्ना मोबाईल असो, टेम्पो बाई असो, नाही तर पप्पी बाई असो, माय गॉड, त्यांची कॉमेडी बघितली ना की मला ना एकदम त्यांना अशी झप्पीच द्यावीशी वाटते.
तर कसा वाटला लॉलीचा धिंगाणा आणि धमाल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.